महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी एका माळी कुटुंबात झाला. सुरुवातीला त्यांनी मराठी शाळेत शिक्षण घेतलं आणि नंतर मिशनरी शाळेत इंग्रजी शिक्षण सुरू केलं. एका सामान्य कुटुंबातील मुलगा इंग्रजी शिकतोय हे त्या काळात असह्य मानलं जात होतं. काही विरोधकांनी त्यांच्या वडिलांचे कान भरले की तो शिकला तर शेतीकडे तो लक्ष देणार नाही, उद्धट होईल आणि म्हणून वडिलांनीच त्यांना शाळा सोडायला लावली. पण त्यावेळी फुले यांना इंग्रजी येत होतं आणि त्यांना सामाजिक अन्यायांची जाणीव होऊ लागली होती. त्यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याशी झाला. पुढे ज्योतिरावांनी स्वतः सावित्रीबाईंना शिकवलं आणि शिक्षिका बनवलं. सावित्रीबाई फुले पुढे भारतातील पहिल्या शिक्षिका ठरल्या. 1848मध्ये ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुलेंनी पुण्यातील भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात मुलींचं शिक्षण हे धक्कादायक मानलं जात होतं. स्त्री शिक्षणाच्या तीव्र विरोधात असलेले काही उच्चवर्णीय लोक संतप्त झाले. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.